नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने खास महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. यात पारंपरिक नृत्य आणि फॅशन शोसाठी आई आणि मुलगी अशी थीम राबवण्यात आली. महिला दिनानिमित्त विट्यातील महिला भगिनींनी फॅशन शोमध्ये सहभागी होऊन आनंद घेतला. या फॅशन शोसाठी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या फॅशन शोला पारंपरिक ते आधुनिकतेची झालर लागली होती. तसेच अनोख्या अशा नृत्य स्पर्धेचे आयोजन ही कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने विट्यात प्रथमच आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये आई व मुलगी तिथे घेऊन स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महिला विविध वयोगटातील होत्या. सर्वांची एकच भावना होती की आयुष्यामध्ये पहिल्यांदा असे स्टेज आम्हाला अनुभवायला मिळाले, त्यातून जगण्याचा आनंद आज आम्हाला मिळाला. स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या स्पर्धकांनी आपली प्रतिक्रिया देताना त्यांचे डोळे आनंदाश्रूंनी पाणावले होते. अनेक माता भगिनींनी अशा स्पर्धा कस्तुरी महिला फाउंडेशननी घेऊन विट्यातील महिलांना एक अनोखी संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आभार व्यक्त केले. कस्तुरी फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, मेघा पाटील व इतर अनेक महिलांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. उपस्थित सर्व महिलांचे स्वागत माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांनी केले व आपल्या मनोगतात त्या म्हणाल्या की सध्याच्या धावपळीच्या व स्पर्धात्मक काळात दैनंदिन कामकाज करत काही वेळ आपल्या शारीरिक व मानसिक आरोग्य आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. थोडा वेळ काढून आनंदी जीवन जगण्यासाठी खेळ, व्यायाम आणि योग्य आहार यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. यासाठी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव निर्माण करून देणे आवश्यक आहे. ते व्यक्त करत असताना जो आनंद मिळतो, त्यातून जी ऊर्जा निर्माण होते ती ऊर्जा आपल्याला उत्साही जीवनाला आवश्यक आहे. म्हणून आजच्या या कार्यक्रमातून आपण सर्वांनी फॅशन शो, सोलो डान्स व ग्रुप डान्समधून सहभाग दाखवून मनसोक्त आनंद घ्यावा. तसेच शेवटी मुलींना आत्मनिर्भर बनवा, शिक्षण देताना मुलगा व मुलगी असा भेदभाव न करावा असा संदेशही त्यांनी दिला. कार्यक्रमात शेकडो महिला उपस्थित होत्या. फॅशन शोमध्ये प्रथम क्रमांक गौरी बोत्रे, द्वितीय सायली कुरकुटे, तृतीय स्नेहल भिंगारदेवे यांना मिळाले, तर उत्तेजनार्थ देविका दिवटे, सुप्रिया जाधव यांना मिळाले. वैयक्तिक डान्समध्ये अंकिता कुरकुटे, स्वराली मोहिते माळी यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय नंबर पटकावला, तर उत्तेजनार्थमध्ये अक्षता सूर्यवंशी व मनीषा चव्हाण यांना नंबर मिळाले. सांघिक नृत्यमध्ये सुप्रिया जाधव व जान्हवी जाधव, कांचन शिंदे आणि ग्रुप व मोक्षा शहा यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला, तर उत्तेजनार्थमध्ये प्रणाली आणि ग्रुप स्वाती सातपुते व ग्रुप यांना मिळाले. विजेत्या स्पर्धकांचे सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.